न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
नवी दिल्ली येथील अग्निपंख फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या राष्ट्रीय पातळीवरील हिंदी वक्तृत्व स्पर्धेत संगमनेर तालुक्यातील सायखिंडी येथील श्री मनोहर बाबा विद्यालयात शिक्षण घेत असलेली इयत्ता 8वीची विद्यार्थिनी कुमारी स्नेहा सूर्यकांत गोरे हिने देशात ग्रामीण भागातील प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल तिचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. संगमनेर तालुक्यातील ग्रामीण भागातील श्री मनोहर बाबा विद्यालयात अनेक शालेय आणि सहशालेय उपक्रम मुख्याध्यापक संदीप सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभर सुरू आहेत. विद्यालयात गेली 24 वर्षे योगासने, प्राणायाम उपक्रम राबविण्यात येत आहेत. सकाळी शिष्यवृत्ती, चित्रकला मार्गदर्शन वर्ग, सायकल बँक, किशोरवयीन विद्यार्थिनी विद्यार्थ्यांना जीवन कौशल्य शिक्षण, एक विद्यार्थी एक वृक्ष, अधिकारी विद्यार्थी भेटीला, मनोहर व्याख्यानमाला, सप्तरंगी इंग्रजी, मराठी, हिंदी परिपाठ, स्वच्छ सुंदर आणि हरित शाळा उपक्रम यामुळे जिल्ह्यात नावलौकिक या शाळेने मिळवला आहे. या शाळेत विद्यार्थिनींना स्वरक्षणाचे सुद्धा धडे दिले जातात. पटसंख्या शाळेची जरी मोठी असली तरी प्रत्येक विद्यार्थ्यांवर शिक्षकांचं बारीक लक्ष असतं. कुमारी स्नेहा गोरे हिच्या यशाबद्दल श्री मनोहरदास बाबा शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती, सायखिंडी पंचक्रोशीतील सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि समस्त ग्रामस्थ यांनी तिचं अभिनंदन केलंय. न्यूज सुपर वन साठी दिनेश बांगर, संगमनेर.